नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करतो. काल दहा ऑगस्ट माझा जन्मदिवस होता आणि या दिवशी मी शेवगा शेतीचे नवे पर्व हा एक विशेष उपक्रम हाती घेतला आणि त्या दिवशी एक विशेष कार्यशाळा मी आयोजित केली होती. आणि या कार्यशाळेमध्ये शेवगा शेंगांच्या शेतीमध्ये शेवगा पाला शेतीचं स्वप्न कसं साकार करता येईल याचं धडे मी या कार्यशाळेमध्ये गिरवले. आणि या कार्यशाळेमध्ये काल ठरल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी सहभाग दाखवला आणि पूर्ण वेळ सहकार्य केलं. शांततेमध्ये कार्यशाळा पार पडत असताना सर्व शेतकऱ्यांनी पूर्ण जशी आम्ही रूपरेषा ठरवली होती त्या पद्धतीनं या कार्यशाळेमध्ये जशीच्या तशी कार्यशाळा पार पडली. या कार्यशाळेमध्ये ज्ञानाची उधळण करत असताना संपूर्ण ज्ञान शेतकऱ्यांनी अगदी एकाग्र होऊन आत्मसात केलं आणि इथून जात असताना अगदी भरभरून प्रतिसाद नोंदवला. त्यांनी खूप त्यांचं आभार आणि खूप त्यां कौतुक वाटतं मला की या शेतकऱ्यांनी त्यांच्यामध्ये एक चमक दिसत होती की शेवगा फळशेतीमध्ये पाला शेती करण्याचा त्यांचा उत्साह पाहिल्यानंतर मला खूप विश्वास निर्माण झाला की मी जो उपक्रम शेवगा शेतीचं नवं पर्व ही जी विशेष मोहीम हाती घेतली होती त्याचं फळ या कार्यशाळेतून मला दिसून आलं आणि जाताना त्यांनी भरभरून प्रतिसाद नोंदवला. अशा या त्या सर्व शेतकऱ्यांचं मनापासून आभार. आणि आता पुढच्या या येणाऱ्या रविवारी सुद्धा ही कार्यशाळा अशीच राहणार आहे आणि या कार्यशाळेमध्ये सुद्धा बऱ्यापैकी नोंदणी या कार्यशाळेसाठी झालेल्या आहेत. पुढच्या पण कार्यशाळेच्या काही नोंदणी झालेल्या आहेत. तर ज्या शेतकऱ्यांना या कार्यशाळेमध्ये फळशेतीमध्ये पाला शेतीचं स्वप्न साकार करायचं आहे तेही खूप कमी खर्चामध्ये सहज आणि सोप्या पद्धतीनं त्या शेतकऱ्यांना मी इथं विशेष निमंत्रित करतो आणि या कार्यशाळेमध्ये सहभाग नोंदवण्याची विनंती करतो. शेवगा शेतीचे नवे पर्व ही विशेष कार्यशाळा मी आयोजित करत असताना कालच्या कार्यशाळेचा आढावा थोडक्यामध्ये मांडलेला आहे आणि पुढील रूपरेषासुद्धा तुम्हाला नवीन पोस्टमध्ये सुद्धा पुन्हा नव्यानं मी उपल पोस्ट करणार आहे. तर ज्या शेतकरी इच्छुक असतील त्यांनी कार्यशाळेमध्ये सहभाग घेऊ शकतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी इथं एवढंच बोलून इथंच थांबतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.